नमस्कार, मी Kshitija Kharat. माझं वय 15 वर्षे. मी पुण्याहून आहे आणि मी आज तुम्हाला पु ल देशपांडेंच्या फुलराणी या नाटकातला छोटासा तिचा स्वगत करून दाखवणार आहे. धन्यवाद. असं काय मास्तर, नालायक काय, गधडी काय, हरामजादी? थांब थांब, तुला शिकवीन चांगलाच धडा. तुझ्या पापाचा भरलाय घडा. मोठा समजतो स्वतःला मास्तर, तुझं गटारात घालचा शास्त्र. तुझं मस्ताक गेलंय ज्ञान तुझ्या तुझ्या तोंडातच घालीन शान. हा, तुझं क, तुझं ग, तुझं घ, तुझं ग, माझ्या पैशाचा घेतो इडा. तुला शिकवीन चांगलाच धडा. तुझा उतरवील समदा माज, तो येशील गुंडाळून लाज. म्हणजे चाटत येशील बुट्टा, पण म्या म्हणेल आज इकडं कुठं? हात पसरून मागशील भीक, अरे हात पसरून मागशील भीक, पण म्या म्हणेल आहा, आधी सुद्धा बोलायला शिक, मग पुढं म्हण हात सांगेल धरायला वाट. ए चल बाहेर मुकाट, उग वळवळ करतय किडा. तुला शिकवीन चांगलाच धडा. तुला दाखवतेच बघ चोरा, तू बघशील माझा तोरा. ओ हो आहा, ओ हो आहा, how sweet, how sweet, lovely, charming beauty हाय. समदे धरत्याल मंजूचे पाय, कुत्र्या वाणी घोडविल गोंडा, तरण्या पोराचं दारात लोंडा. Hi Manju, hi Dilip, hey hi Manju, hey hi Philip. Manju बहन, मंजू बहन, केम छो, केम छो, how do you do, come come, go hanging garden. I beg your pardon. कोणी आणतील सिल्कची साडी, कोणी देतील मोत्याची कुडी, कोणी घालतील फुलांचा सडा. तुला शिकवीन चांगला धडा. मग मग कुठून जाईल एक राजकुमार, तगडक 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 तगडक, सफेद घोड्यावर होऊन स्वार. नजरेला जेव्हा नजर भिडल, झटक्यात माझ्या पायाच पडल आणि म्हणल, राणी तुझ्यावर झालो फिदा, क्या खूबसूरती कैसी अदा. माग माग काय हवं ते माग, ए प्यारी आमच्यावर धरू नकोस राग. पण म्या मात्र गावठीच बोलेल, मनाची गाठ हळूच खोलेल, गालावर चढल लाजची लाली, नजर येईल अलगद खाली आणि म्हणेल त्याला, अहो काय हे असं, लोकात उगाच होईल असं, कुंपणा पदर सरड्याची धाव, टिटवीनं धरावी का मग दर्याची हाव. हिऱ्याच्या कंठाला सुतळीचा तोडा आणि गडरीच्या पाण्याला सोन्याचा घडा. अगं बाई, अगं बाई, मग राजाच येईल की रथात बसून आणि म्हणल कसं बी कर पर हो माझी सून. दरबारी धरतेल मुठीत नाकान म्हणतील, राजाचा मान तरी राख. तोरणं बांधायला रांगोळ्या काढा, तोरणं बांधायला रांगोळ्या काढा, त्या अशोकाला शिकवीन चांगला धडा. मग मंजू महाराजांना म्हणाल, ओ महाराज ऐका, या अशोक मास्तराला बेड्याच ठोका, शिशाचा रसाच्या कानात होता आणि लखलखत्या सुरीनं गर्दन छाटा, मास्तराला घोड्याच्या शेपटाला झोडाने पाटलून काढून चापकानं फोडा. हा महाराज म्हणतात भले हुशार, धाडून द्या घोडास्वार तगडक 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 तगडक. जेव्हा राजाचं शिपाई धरते तुला तो मग येशील आणि म्हणशील म्हणजे अगं म्हणजे सोडीव की मला, धडशील पाय न रडशील कसा, रडत राहशील ढसा ढसा. हा तुझा ए, तुझा अ, तुझा न, तुझा न, तुझा श, तुझं वस्कन अंगावर येणं. भोग भोग आता गप तुझ्या कर्माची फळं, तुझ्या सुरू सुरू जिभेला कायमचं टाळ. महाराज म्हणतील याची गर्दन तोडा. परम्या म्हणेल अहो जाऊ द्या गरीबाला सोडा. तू म्हणशील मंजूदेवी मंजूदेवी आलो मी तुला शरण. परम्या म्हणेल शरण आल्यावर देऊ नये मरण, देऊ नये मरण, देऊ नये मरण.